अशा पद्धतीने जर कामं केली तर वेळ नक्कीच वाचेल. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा मिनी व्लॉगमध्ये. आज ना दुपारच्या वेळी आम्ही गेलो होतो मार्केटमध्ये, कारण की आम्हाला दोन तीन गोष्टी खरेदी करायच्या होत्या. तर पहिल्यांदा आम्ही शूमार्टमध्ये गेलो आणि तिथे फॅन्सी चप्पल बघितल्या. खूप सारी व्हरायटीज दाखवल्या त्यांनी आणि मग तिथे एक सिलेक्ट केली छान अशी आणि खरेदी करून दुसरीकडे निघालो. आणि 2-3 दिवसापासून ठरवलं होतं की या खरेदीसाठी जायचं, पण हे जे पावसाचं वातावरण झाले ना, त्याच्यामुळे ही सगळी कामं पेंडिंगला राहिली होती. तर आज वेळात वेळ काढून निघालो आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी खरेदी केल्या. त्याच्यानंतर मग आम्ही जाता जाता एका फ्रेमच्या शॉपमध्ये गेलो. तिथे खूप सुंदर असं क्यूटसं राधाकृष्णाचं पेंटिंगसुद्धा होतं, ते बघितलं आणि त्याच्यानंतर मग तिथून काही गोष्टी खरेदी केल्या आणि मग जाता जाता एका स्टेशनरीच्या शॉपमध्ये थांबलो. तिथे दिदींची खरेदी केली आणि मग तिथून आम्ही घरी निघालो. तर पावसाचं सुंदर असं वातावरण झालं होतं आणि मध्ये आधी एकदम थोडासा पाऊस पडत होता आणि त्याच्यामध्ये हे निसर्गाचं सुंदर असं वातावरण बघून खूप भारी वाटलं. चला, आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. चलो, बाय.